नमस्कार. आज आपण भगवद्गीतेच्या अगदी सुरुवातीला जाणार आहोत. एका महत्वाच्या क्षणाबद्दल बोलूया. अध्याय पहिला, श्लोक विसावा.
हो, अगदी. हा खूप महत्वाचा टप्पा आहे गीतेच्या प्रवासातला.
आपल्याकडे या श्लोकाचा अर्थ आणि त्याचा संदर्भ स्पष्ट करणारी काही माहिती आहे.
हम्म.
विचार करा ना, कुरुक्षेत्राचं ते मोठं मैदान.
हो, डोळ्यासमोर उभं राहतं ते दृश्य.
दोन्ही बाजूला सैन्य, कौरव आणि पांडव अगदी युद्धासाठी तयार आहेत. शस्त्र चालण्याची वेळ म्हणजे अगदी आलेलीच आहे, जवळ.
अगदी. तो जो एक तणाव असतो ना युद्धाआधीचा.
तो क्षण आहे हा.
बरोबर.
अशा निर्णायक म्हणजे स्फोटक म्हणूया अशा क्षणी नेमकं काय घडतं आणि या एका श्लोकातून आपल्याला काय समजतं युद्धाबद्दल आणि अर्थातच अर्जुनाच्या मनस्थितीबद्दल,
हो, त्याची सुरुवात कशी होते हे पाहणं महत्वाचं आहे.
हेच समजून घेणं आपलं आजचं उद्दिष्ट आहे.
नक्कीच.
चला तर मग बघूया हा श्लोक काय म्हणतो.
हां.
सुरुवातीला म्हटलंय अथव्यवस्थितान दृष्ट्वा धार्तराष्ट्रान कपिध्वजः, म्हणजे
म्हणजे कौरवांचं सैन्य जे आहे, धार्तराष्ट्र म्हणजे कौरव, त्यांना व्यवस्थित रचनेत उभं राहिलेलं पाहून, तर कपिध्वज म्हणजे अर्जुन, ज्याच्या ध्वजावर कपी म्हणजे हनुमान आहे, तो अर्जुन तो पाहतोय.
कोणी पाहिलं? अगदी. आणि वेळ कोणती आहे? तर प्रवृत्ते शस्त्र संपाते,
म्हणजे शस्त्र चालण्याची क्रिया सुरू होण्याच्या
अगदी अगदी आधीचा क्षण, तोंडावर आहे सगळं.
बरोबर.
हा
तो निर्णायक क्षण आहे.
हा.
इथूनच खरं तर गीतेचा जो मुख्य संवाद आहे तो सुरू होतो.
हम्म.
आणि इथे अर्जुनाची कृती ती खूप महत्वाची आहे.
काय करतो तो?
धनुरुद्यम्य पांडवः, तो पांडवपुत्र अर्जुन धनुष्य उचलतो.
अच्छा, धनुष्य उचलतो.
हो, आता ही केवळ एक शारीरिक क्रिया नाहीये, बरोबर?
हां.
ही युद्धाच्या तयारीची खूण आहे, हे तर स्पष्टच आहे.
हो, अर्थातच.
पण त्याच वेळी त्याच्या मनात जे विचारांचे एक मोठं वादळ सुरू होणार आहे ना, त्याची ही जणू नांदी आहे असं म्हणूया आपण.
हम्म. म्हणजे एक सुरुवात, एक चिन्ह.
हो, ती कृती त्या मानसिक संघर्षाची पहिली दिसणारी पायरी आहे.
बरोबर म्हटलात. म्हणजे ही फक्त बाहेरची तयारी नाही, तर आत काहीतरी सुरू होतंय याचं लक्षण आहे. आणि मग लगेच तो काय करतो?
मग येतं ऋषिकेशम तदा वाक्यमिदमाह महिपते.
ऋषिकेशम म्हणजे श्रीकृष्णांना, ज्यांना इथे ऋषिकेश म्हटलंय.
हो, त्यांना उद्देशून तो काहीतरी बोलतो.
हा
वाक्यमिदमाह म्हणजे हे वाक्य म्हणाला.
हा म्हणजे त्याने बोलायला सुरुवात केली, हा झाला सरळ अर्थ. पण काही ठिकाणी याला थोडा वेगळा अर्थ पण लावतात ना, म्हणजे थोडा भावार्थ ज्याला म्हणतात तसा.
अगदी, तो मुद्दा महत्वाचा आहे.
हम्म.
एक अर्थ सरळ आहे की त्याने बोलायला सुरुवात केली, झालं.
हम्म.
पण दुसरा थोडासा आतला अर्थ, गर्भित अर्थ असा घेतला जातो की त्याच्या मनात ते विचार आता सुरू झाले आणि ते आता शब्दांमधून बाहेर पडायला तयार झाले आहेत.
हम्म. अच्छा, म्हणजे फक्त क्रिया नाही, तर विचारांची प्रक्रिया पण सुरू झालीय.
हो, म्हणजे नुसतं निरीक्षण संपलं आता. आता संवाद, प्रश्न यांची सुरुवात होते आहे. ही केवळ वाचा फुटणं नाहीये, तर आत जी स्थिती आहे ती बाहेर प्रकट होते आहे.
आणि हे पण महत्वाचं आहे की तो कोणाकडे वळतो? ऋषिकेशांच्याकडे, म्हणजे इंद्रियांचे स्वामी.
बरोबर.
अशा निर्णायक क्षणी जिथे भावना, विचार हे सगळे प्रभावी ठरू शकतात, तिथे अर्जुन इंद्रियांना कंट्रोल करणाऱ्या शक्तीकडे, मार्गदर्शकाकडे बघतोय. ही निवड पण खूप काही सांगून जाते.
निश्चितच. ही निवड योगायोग नाहीये. समोर एवढं मोठं सैन्य आहे, आपलेच नातेवाईक आहेत, गुरुजन आहेत, युद्ध करायचं आहे. अशावेळी मन आणि इंद्रिय विचलित होणं किती स्वाभाविक आहे.
हो ना?
अशावेळी इंद्रियांच्या स्वामीकडेच वळणं हे अर्जुनाच्या त्यावेळच्या गरजेचं प्रतीक आहे. त्याला योग्य मार्गदर्शक हवा आहे.
अगदी. आणि श्लोकाचा शेवटचा भाग, हे राजन महिपते, अर्जुनाने श्रीकृष्णांना हे वाक्य म्हटले, हा तर संजय धृतराष्ट्राला सांगतोय.
हो, आणि हे वाक्य म्हणजे काय, तर पुढच्या मोठ्या संवादाची, अर्जुनाच्या त्या प्रसिद्ध विषादाची, त्याच्या प्रश्नांची आणि अंतिमतः गीतेच्या उपदेशाची स्पष्ट प्रस्तावना आहे ही.
तर मग या सगळ्याचा आपण जर एकत्रित विचार केला तर काय दिसतं आपल्याला? हा एक श्लोक म्हणजे एक वीस अर्जुनाच्या त्या प्रसिद्ध गोंधळाच्या स्थितीच्या, विषादाच्या अगदी आधीचा क्षण पकडतो.
अगदी नेमकेपणाने.
शत्रू सैन्याला पाहणं, मग धनुष्य उचलणं म्हणजे कृती करणं आणि मग मार्गदर्शकाकडे, श्रीकृष्णाकडे वळणं. इथूनच भगवद्गीतेचा गाभा सुरू होतोय.
हो, बरोबर. आणि इथे अजून एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे बरं का. तो म्हणजे या श्लोकात अर्जुन काय बोलला ते शब्द नाहीयेत.
काय?
फक्त तो बोलायला तयार झाला किंवा त्याने बोलायला सुरुवात केली एवढंच म्हटलं आहे.
हो, पुढच्या श्लोकात तो सांगतो की रथ मध्ये घे म्हणून.
बरोबर. पण त्या आधीची ही तयारी, ते सैन्य पाहणं, धनुष्य उचलणं, ह्या क्रिया, यावर इतका जोर देण्याचं कारण काय असेल?
म्हणजे कृतीवर जास्त भर दिलाय शब्दांपेक्षा.
हो, प्रत्यक्ष संवाद सुरू होण्याआधीच्या या कृतींमधून त्या क्षणाचं गांभीर्य आणि अर्जुन ज्या मोठ्या नैतिक आणि भावनिक निर्णयाच्या उंबरठ्यावर उभा आहे त्याचं वजन कसं सूचित होतं.
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कदाचित कृती ही शब्दांपेक्षा जास्त बोलते कधीकधी, विशेषतः अशा निर्णायक क्षणी. यावर नक्कीच विचार करायला वाव आहे. त्या कृतीतूनच पुढच्या नाट्यमयतीची पायाभरणी होते असं मला वाटतं.